नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन महत्त्वाच्या आणि उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी मी पुन्हा एक महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन. तर मैत्रिणींनो, पाहुणे घरी गेल्यानंतर आपल्याला ओटीमध्ये प्लेन ब्लाऊज पीस किंवा साडी मिळते. बऱ्याच वेळा जो काही ब्लाऊज पीस मिळतो तो थोडासा कपडा हलका असतो आणि याचा काही ब्लाऊज शिव पीस वगैरे काही म्हणजे ब्लाऊज शिवता येत नाही. मग अशा वेळी हा ब्लाऊज पीस घरामध्येच पडून असतो. तर याचा कसा उपयोग करता येईल तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी मी इथं प्लेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि शिलाई टेपाच्या मोजून इथं मी टेपाने अगदी दहा बाय दहा इन इंच एवढं अंतर मी इथं खडूने आखून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी दहा बाय दहा इंच एवढा इथं कपडा कट करून घेणार आहे ह्या ब्लाऊज पीसाचा अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथं दुसऱ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. कलर कॉम्बिनेशन जी वस्तू मी तयार करणार आहे तर मी इथं त्यासाठी ब्लाऊज शिवून उरलेला जो काही कपडा असतो मी इथं तो रेड कलरचा कपडा मी इथं घेतलेला आहे आणि तो देखील मी इथं ह्याच कपडा त्या कपड्यावरती टाकून अगदी दहा बाय दहा इंच एवढाच कपडा मी सारखाच इथं कात्रीने कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही इथं फक्त एकाच कलरचा कपडा देखील वापरू शकता. अशा पद्धतीने कलर कॉम्बिनेशन केल्यानंतर वस्तू दिसायला देखील आकर्षक दिसते आणि छान दिसते. यासाठी मी इथं रेड कलरचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे ब्लाऊज शिवून उरलेले जे काही कपडे असतात ना ते जर तुम्ही वापरले तरीही चालतील बरं का. तर बघा अशा पद्धतीने मी दोन भाग समान करून घेतले. त्यानंतर जे काही आपल्या घरामध्ये तांदूळ वगैरे आणल्यानंतर ज्या काही बारदाण्या किंवा गोणी असतात ना, गोण्यासारख्या पिशव्या असतात बघा, तर अगदी त्या देखील आपण टाकून न देतो तर टाकून न देता त्यांचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो. तर अशा पद्धतीने बघा मी तर जेवढा ब्लाऊज पीसाचा कपडा कट करून घेतला होता तेवढाच मी तर ब्लाऊज पीस ह्या गोणीवरती पिशवीवरती असं मी इथं ठेवून घेतलेला आहे आणि तेवढाच मी अंतर इथं कट करून घेणार आहे. तर इथं बघू शकता अगदी ह्या पिशवीचे गोणीचे दोन भाग मी इथं कट करून घेतलेला आहे. जेवढे ब्लाऊज पीसचं अंतर घेतलं तेवढंच घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मी इथं शिलाई मशीनवरती जी काही प्लास्टिकची म्हणजे गोणी होती त्या गोणीला ब्लाऊज पीस मी इथं जॉईंट करून घेतलेला आहे, शिलाई मारून घेतलेली आहे, मी इथं टीप मारून घेतलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चारही बाजूने मी इथं टीप मारून घेतलेला आहे याला. आता त्यानंतर मी इथं एक चेन घेतलेला आहे याला लावण्यासाठी. पण सुरुवातीला जो काही लाल कलरचा कपडा किंवा ब्लाऊज पीस मी घेतला होता तर त्याच्या अगदी मधोमध सेंटरला मी इथं कात्रीने कट करून घेतलेला आहे, दोन भाग करून घेतलेला आहे या कापडाचे. तर अशा पद्धतीने आता मी इथं ना जी काही कलर माझ्याकडं घरामध्ये उपलब्ध होता चैनचा, तर मी इथं चैन ती इथं म्हणजे इथं बघू शकता अशी गुलाबी कलरची मी इथं चैन घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही कलरची आवडीने तुम्ही इथं चेन घेऊ शकता. तर मी इथं चेन ह्याला जॉईंट करून घेणार आहे. सुरुवातीला चेनचा एक भाग मी इथं जॉईंट करून घेतलेला आहे कापडाला आणि त्यानंतर मी दुसरा भाग देखील इथं जॉईंट करून घेतलेला आहे. आता छान अशी फिनिशिंग येण्यासाठी ना दोन्हीही बाजूने जेव्हा चैन मी इथं जॉईंट करून घेतली त्यानंतर मी इथं यावरती एक दाब टीप म्हणून दिलेली आहे. दाब टीप दिल्यानंतर ना चैन अगदी व्यवस्थित बसते आणि छान अशी फिनिशिंगसुद्धा येते अशा पद्धतीने मी इथं. आता त्यानंतर मी इथं याला दोन धरण्यासाठी हँडल तयार करणार आहे किंवा तुम्हाला नसेल करायचे तर तुम्ही नाही केले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मी इथं एक इंच कापड घेतलं, ते जॉईंट करून घेतलं आणि असे हँडल तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर जो काही रेड क रेड कलरचा कपडा आहे आणि त्या कपड्याला मी इथं चेन जॉईंट करून घेतली. अगदी त्याच्या दोन्ही बाजूने म्हणजे चैनीच्या साईडने इथं दोन्ही हँडल मी इथं मधोमध सेंटरला समान अंतरामध्ये मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता त्यानंतर जो काही दुसरा ब्लाऊज पीस होता माझ्याकडे ग्रीन कलरचा, तो ब्लाऊज पीस मी इथं यावरती म्हणजे ब्लाऊज पीसाची बाजू खालून ठेवलेली आहे अशा पद्धतीने बघा, आणि जी गोणीची बाजू आहे ती वर ठेवलेली आहे. आता त्यानंतर काय केलं की समान ह्यावरती ठेवल्यानंतर हे जे काही याचे चारही कोपरे आहेत ना, ते कोपऱ्यावरती अगदी एक एक इंच अंतर टेपाने मोजून मी इथं यावरती पहिले पेनाने इथं आखून घेतलेला आहे. आता त्यानंतर ना अशा पद्धतीने मी इथं साईडला टीप मारून घेणार आहे थोडीशी आणि त्यानंतर मी इथं ते चारही कोपरे कट करून घेणार आहे अशा पद्धतीने बघा. तर मी इथं सुरुवातीला आधी पेनाने इथं मार्जिन करून घेतली होती. आता त्यानंतर इथं मी कात्रीने चारही कोपरे इथं मी कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता हे चारही कोपरे कट केल्यानंतर ना ऑपोजिट साईडला याला आपण म्हणजे इथं शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने बघा इथं व्यवस्थित असे. आणि इथं डबल टिप मारायची आहे, शिलाई आपल्याला डबल मारायची आहे जेणेकरून हा कपडा जास्तीत जास्त टिकेल अशा पद्धतीने बघा तुम्ही. तर मी इथं चारही कोपरे अशाच पद्धतीने जॉईंट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर बघू शकता इथं जो काही चेनचा जो काही भाग आहे ना तो इथं ओपन करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण जेवढी ही बाजू शिवली ही सारी उलटी बाजू होती, आता आपण इथं सुईची बाजू ओपन करून घेणार आहोत अशा पद्धतीने बघा. तर जेवढा काही कपडा आतमध्ये आहे तेवढा आपण इथं सुईच्या बाजूने इथं ओपन करून घेणार आहोत अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे सुद्धा घरामध्येच असेच ओटीमध्ये मिळालेले प्लेन ब्लाउज पीस किंवा डिझाईनचे ब्लाउ ब्लाउज पीस असतील ना, जे काही ब्लाऊज वगैरे शिवण्यायोग्य नाही येतं, तर तुम्ही ते देखील ब्लाऊज पीस इथं घेऊ शकता अशा पद्धतीने बघा किती छान असे. आता जे काही शिवलं आहे ना आपण ही वस्तू, तर ह्या वस्तूला काय नाव द्यायचं हेच तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी इथं जे त्याचे जे काही कॉर्नर किंवा कोपरे आहेत ना ते छान आपण इथं फिनिशिंग करून घ्यायचे आहे त्याची अशी व्यवस्थित इथं कातर किंवा एखादी धारदार वस्तू अशी कोपऱ्यामध्ये व्यवस्थित अशी हे करून घ्यायचे, जेणेकरून याचे चारही कोपरे अगदी व्यवस्थित अशी छान असे निघतील. तर अशा पद्धतीने बघा मी इथं एक सुंदर अशी वस्तू तयार केलेली आहे, एक छोटीशी बॅग तयार केलेली आहे. तुम्हाला काय नाव द्यायचं असेल तुम्ही देऊ शकता, पण अशी ही सुंदर अशी बॅग म्हणाल तर मी इथं शिलाई मशीनचं सामान वगैरे ठेवण्यासाठी उपयोगी होऊ शकतो बघा ह्या वस्तूला. किंवा जर तुम्हाला कुणाला बर्थडेसाठी वाढदिवसासाठी गिफ्ट द्यायचं आहे मैत्रिणींना तर तुम्ही असं एक स्वतःच्या हाताने शिवून वगैरे बनवून देऊ शकता. आणि खरंच म्हणाल तर शिवण्यासाठी अगदी खूप कमी वेळ लागतो. कमी वेळामध्ये ही वस्तू आपली इथं एक रुपया खर्च न करता तयार झालेली आहे. किंवा जर तुम्हाला प्रवासामध्ये जायचं असेल, थोडंसं मेकअपचं सामान न्यायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच मेकअपचं सामान वगैरे जे काही तुमचं मेकअपचं सामान असेल ते तुम्ही याच्यामध्ये नेऊ शकता. किंवा घरामध्ये ज्या काही छोट्या छोट्या वस्तू असतात त्या आपल्याला जागेवरती सापडत नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्या वस्तू ह्याच्या बॅगमध्ये ठेवू शकता. किंवा शिलाई मशीनचं जे काही सामान आहे, टेप, पेन वगैरे जेवढं काही आहे ते पण ह्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. तर आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना बहिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल किंवा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर चॅनलला जिथे सबस्क्राईब करताना तिथं ऑलवरती क्लिक करून ठेवा, जी बेल घंटी असते तिला प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि या ज्या बॅगला मी जे हँडल तयार केले होते ते हँडल मला नको हवे होते म्हणून मी स्टिच करतानाच आतमध्ये इथं गुंतवलेले आहे. जर तुम्हाला ह्या बॅगला हँडल तयार करायचे असतील तर तुम्ही नक्कीच वर ठेवू शकता अशा पद्धतीने. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.